नमस्कार. आपण सर्वांनी आपण हे बेट बघितली, आता बघितले ना?
बघितलं बघितलं.
हो.
आपल्याला ऊस किती दिसले काय काय बेटात? बोला ना, थांबा बोला खडाखड. काही ठिकाणी पंधरा दिसले, काही ठिकाणी नऊ दिसले, काही ठिकाणी आठ दिसले, काही ठिकाणी
हां, पंधरा काय वीस बावीस. हां,
अहो, काय ठिकाणी पर्यंत काय ठिकाणी.
सतरा दिसले. हा, म्हणजेच याचा अर्थ आपल्या शेतकऱ्याच्या शेतात कमीत कमी अशा पद्धतीनं पंधरा ऊस गाळपाला जाण्यासारखी परिस्थिती आहे.
आहे बेका भेटत पंधरा.
साधं गणित सांगतो, दोन पद्धतीनं आपल्याला भविष्यात ह्याच्यात जाणं गरजेचं आहे. एक सात बाय एक पद्धत, की म्हणजे दोन ओळीतलं अंतर सात फूट, दोन रोपातलं अंतर एक फूट, बरोबर आहे.
सात. हां, एक फूट
अशा ह्याच्यात जर केलं आपण तर साधारण आपल्याला त्यामध्ये बारा जरी फुटे मिळले, बारा मिळू शकतात ना,
मिळते मिळते.
हो, बरं,
हां हां,
बरोबर आहे ना.
जास्त मिळते.
मग बारसक त्यामध्ये आपली जवळजवळ सहा हजार दोनशे बावीस रुपये बसतात,
पंधरा सोळाच्या पुढे जातात.
सहा हजार दोनशे.
म्हणजे त्रेचाळीस पाचशे साठ भागिले सात किती होते, ती किती होती सहा हजार दोनशे बावीस, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण फुटवे किती म्हणतो मिळले पाहिजे, फक्त
द
पंधरा वीस
बारा.
बारा
बारा
बारा गुणिले सहा हजार दोनशे बावीस म्हणजेच बारसक बहात्तर, बहात्तर हजार तर फिक्स आहे ना, बहात्तर हजार फिक्स आहे ना.
बासष्ट बहात्तर बहात्तर. हां, बहात्तर हजार फिक्स. शंभर हम्म. ते मात्र हो
आता तुम्ही सर्व ऊस बघितला, म्हणजे जर चांगल्या रानात, ऐका ऐका, चांगल्या रानात चांगल्या रानात आपल्याला जर बहात्तर ऐवजी सत्तर हजार मिळाले
नाही, एवढं येत नाही साहेब.
मिळाले. हां हां,
आणि खाली खाली पाच किलोचा ऊस मिळाला तर साता पाचा
पस्तीस
पस्तीस साडेतीनशे टन.
साडेतीनशे पावणे चारशे टनापर्यंत जायला काय हरकत आहे, सात बाय एक वरती. हीच गोष्ट सहा बाय दीड वरती चार हजार आठशे ऐंशी रुपये बसतात.
हम्म,
म्हणजे गणित कसं करायचं, सहा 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 बाय दीड म्हणजे सहा गुणिले दीड, सहा दीड नऊ.
हम्म.
एक एकराचं क्षेत्रफळ किती, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले नऊ केलं की त्याचं उत्तर येतं चार हजार आठशे साठ वगैरे असं काहीतरी उत्तर येतं.
पाचशे साठ.
रोप
तर त्यामध्ये तेवढी रोपं धरा आणि त्याच्यामध्ये अंतर जास्त असल्यामुळे पंधरा रोपं धरा,
हम्म, बरोबर. हम्म, एका ह्याला पंधरा रुपये,
ते सुद्धा तुम्हाला खूप मोठं गणित आहे. आणि त्याचं गणित केल्यानंतर चार किंवा साडेचार किंवा पाच किलोचा ऊस लावला आरामशीर साडेतीन ते पावणे चार, साडेतीनशे ते पावणे चारशे टन.
पावणे चारशे टन ऊस निघतो.
तुम्हाला कदाचित हे हे ऐकायला फार तुम्हाला जड होईल,
जडू